नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये श्रेयस हा या अबोलीला सांगतो की अगं अबोली, माझं माझ्या आईवर खूप जीवापाड प्रेम होतं आणि खरोखर माझी आई खूप चांगली होती आणि अजूनही माझं माझ्या आईवर खूप प्रेम आहे आणि माझी आई माझ्यासाठी किती महत्त्वाची होती आणि काय होती हे मी तुला शब्दात सांगू शकत नाही, असं पण श्रेयस या अबोलीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे ही अबोली या श्रेयसकडे बघते. त्यानंतर आता श्रेयस अबोलीला बोलतो की परंतु माझ्या आईला माझ्यापेक्षाही काही गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या, त्यामुळे माझं आणि आईचं थोडं पटत नव्हतं, असं पण श्रेयस या अबोलीला सांगतो. नंतर आता अबोली या श्रेयसला बोलते की अरे श्रेयस, मला एक म्हणायचं, नेमकं अशा कुठल्या गोष्टी होत्या की त्या तुझ्या आईला पटत नव्हत्या? त्यावेळेस आता श्रेयस या अबोलीला बोलतो की हे बघ अबोली, माणसाच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी काही करायच्या नसतात त्या करण्यास भाग पडतात आणि काही गोष्टी आपल्या हातातून चुकून घडत असतात, असं पण आता श्रेयस या अबोलीला सांगतो. त्यानंतर आता ही अबोली या श्रेयसला बोलते की श्रेयस एक काम कर, नेमकं काय प्रकार घडला तो तरी मला सांग रे. आता हा श्रेयसला चांगलाच धक्का बसतो. श्रेयस अबोलीकडे बघू लागतो, थोडासा विचार करू लागतो. हा श्रेयस या अबोलीला बोलतो की मला सांग अबोली, तू खरोखर माझ्यावर प्रेम करतेस की फक्त माझ्या भावना दुखावतेस? असे श्रेयस जेव्हा या अबोलीला बोलतो ना त्यावेळेस आता ही अबोली ही या श्रेयसला बोलते की अरे अरे श्रेयस, तू हे काय बोलतो? त्यावेळेस आता श्रेयस खूप भडकतो आणि श्रेयस या अबोलीला विचारतो की मला सांग खरं खरं की तू माझ्यावर प्रेम करतेस की फक्त तू नाटक करतेस? आता हा खूप भडकलेला असतो. त्यावेळेस आता ही अबोली बोलते की मला सांग श्रेयस, अरे तू का बरं असं बोलतोस? आता मित्रांनो, ह्या अबोलीच्या विणीमध्ये एक गोष्ट ह्या श्रेयसला पक्की दिसते आणि ती गोष्ट आता म्हणजे अबोलीच्या विणीमध्ये जे काही कॅमेरा असतो तो कॅमेरा आता ह्या श्रेयसनी बाजूला काढून ह्या अबोलीला दाखवलेला असतो. अगदी छोटासा नॉमिनल कॅमेरा ह्या अबोलीच्या विणीमध्ये असतो आणि तो कॅमेरा आता श्रेयस काढतो आणि ह्या अबोलीला दाखवतो आणि तो कॅमेरा बघून ह्या अबोलीला खूप मोठा धक्का बसतो. आणि आता श्रेयसने खूप मोठा पुरावा जेव्हा या अबोलीसमोर धरलेला असतो त्यावेळेस आता अबोली खूप भामटी झालेली असते. श्रेयस बोलतो की काय आहे हे सांग पटकन. आता मित्रांनो, इतका काही मोठ्याने हा श्रेयस ओरडतो आणि बोलतो की सांग पटकन काय आहे ते. अबोली खूप घाबरून गेलेली असते. श्रेयस या अबोलीला विचारतो की मला खरं खरं सांग की तू माझ्या पाठीमागे पुरावे गोळा करायला आली होतीस ना? त्यावेळेस आता इकडे ही अबोली बोलते की नाही रे श्रेयस, अरे तू असं काही पण कसं समजून घेतोस? त्यावेळेस आता इकडे त्यानंतर आता ही अबोलीचं काहीच म्हणणं श्रेयस ऐकायला तयार नसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता कोपऱ्यात एक खूप मोठा दांडा उभा असतो. आता हा श्रेयस तो दांडा घेऊन या अबोलीसमोर येतो. आता इकडे अबोली खूप टेन्शनमध्ये येते. आता इकडे ही अबोली या श्रेयसला बोलते की अरे प्लीज श्रेयस, काय करतोस तू हे? आता काही श्रेयस ऐकायला तयार नसतो. श्रेयस आता खूप काही मोठा दांडा घेऊन या अबोलीला मारण्यासाठी तो दांडा वर उचलतो. आता श्रेयसला ही अबोली खूप काही थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु श्रेयस काही थांबायला तयार नसतो. आता श्रेयसने चांगलाच रुद्र अवतार धारण केलेला असतो.
त्याचवेळेस आता हा श्रेयस एक खूप मोठा दांडा घेऊन या अबोलीला मारणार, तेवढ्यामध्ये आता तिथे ही एक छोटीशी मुलगी येते आणि ह्या श्रेयसला बोलते की अरे तुला माहीत आहे का मी कोण आहे ते? सरोजिनी मराठे आणि तुझी आई, आणि तू मला मारलं होतंस ना, असे पण आता ही मुलगी या श्रेयसला बोलते. आणि बब्बू तू खरं बोल असं पण ही मुलगी आता या श्रेयसला बोलू लागते. श्रेयस खूप घाबरतो, खूप टेन्शनमध्ये येतो. आता मित्रांनो ही अबोलीसुद्धा हे सर्व काही बघत असते. आता ही मुलगी बोलते की हे बघ, आज मी तुझ्यामुळे इथे आले आहे, आता मी तुला सोडणार नाही. आणि ही मुलगी आता ह्या श्रेयसला खूप काही मार देऊ लागते. हा श्रेयस खूप आई ग आई ग म्हणत खाली जमिनीवर पडलेला असतो. तर इकडे अबोलीसुद्धा ह्या श्रेयसकडे बघत राहते, परंतु अबोली ही मध्ये पडत नसते. त्यानंतर ही मुलगी आता खूप काही ह्या श्रेयसला बेदम चोप देऊ लागते आणि श्रेयसला खूप काही मार दिल्यामुळे आता ही अबोली ह्या मुलीला बोलते की प्लीज अगं असं मारू नको. त्यानंतर आता ही अबोली व ती मुलगी रूममधून पळून जातात. इकडे आता श्रेयस उठतो आणि खुर्चीवरती बसतो. श्रेयसला खूप बेदम मारलेला असल्यामुळे श्रेयस खूप घाबरलेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे पुढे आता अबोली आणि ही मुलगी इकडे घरी येतात. तर आता मनवा लगेच या अबोलीला विचारते की तू घरी आली का? तर अबोली बोलते की हो मनवा, मी घरी आले. त्यानंतर आता इकडे अंकुश घरी येतो. अंकुश लगेच अबोलीला विचारतो की अबोली तू ठीक आहेस का? त्यावेळेस इकडे अबोली बोलते की हो मी ठीक आहे. त्यानंतर आता सर्व काही घडलेला प्रकार अबोली ही या अंकुशला सांगते. आता मित्रांनो या श्रेयसने आपल्यावर कशा प्रकारे बंदूक रोखली होती, कशा प्रकारे नेम धरला होता आणि त्यानंतर सर्व काही घडलेला प्रकार ही अबोली या अंकुशला आणि घरातली सर्वांना सांगू लागते. आता आपल्या क्विनीमध्ये जो काही स्पाय कॅमेरा असतो तो कॅमेरा सुद्धा या श्रेयसने काढून घेतला असल्याचं सुद्धा ही अबोली सर्वांना सांगते. अबोली ही अंकुशला बोलते की तो श्रेयस एक नंबरचा धूर्त माणूस आहे, खूप लबाड आहेस, तो असा गप्प राहणारा माणूस नाहीये. आता बघा तो पोलीस स्टेशनला जातो की नाही, बघा तो जाणार म्हणजे जाणार पोलीस स्टेशनला, असं पण आता इकडे ही अबोली अंकुशला सांगते. आणि खरोखर आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि श्रेयस पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर पोलिसांना सांगतो की माझ्यावर हल्ला झालाय. तर पोलीस विचारतात की नेमकं कोणी हल्ला केलाय तुमच्यावर? तर आता हा श्रेयस बोलतो की अंकुशच्या बायकोने अबोलीने माझ्यावर हल्ला केलाय, ती माझी घरी आली होती आणि मला धमकावत होती, तिच्या नवऱ्याने म्हणजे अंकुश शिंदेने तो खून केलेला आहे, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही केस मागे घेण्यासाठी ती मला खूप आग्रह करत होती आणि मी जेव्हा ही केस मागे घ्यायला तयार नव्हतो त्यावेळेस तिने माझ्यावर हा हल्ला केला आणि मी तिला स्पष्टपणे सांगितलं की मी की ही केस मागे घेणार नाही आणि त्यावेळेस तिने माझ्यावर हा हल्ला केला, मी आता अन्याय सहन करणार नाही आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे सर्व केलं आहे. त्यांनी नवरा बायकोंनी मिळून माझ्यावर जो काही हा जीव घेणा हल्ला केलेला आहे त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना अटक करा, असे पण श्रेयस या पोलिसांना सांगतो.
हा श्रेयससुद्धा खूप काही या वकिलांना धमकवण्याचा प्रयत्न करत असतो. श्रेयस बोलतो की मी पण एक वकील आहे आणि तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर मग बघा मग मी सुद्धा काय करू शकतो तो, असे पण आता हा श्रेयस हा श्रेयस या वकिलांना बोलतो. तर आता हे पोलीस या हवालदाराला गाडी काढण्यासाठी सांगतात. आता इकडे पोलीस हवालदार इकडे गाडीमध्ये बसून या अंकुशच्या घरी येतात. आता श्रेयस सुद्धा या पोलिसांबरोबर असतो. तर आता हा श्रेयस या पोलिसांना या अंकुश अबोलीचं घर दाखवतो. त्यानंतर आता इकडे पोलीस या अंकुशच्या त्या दरवाजावर खूप मोठमोठ्याने हात मारून आवाज करू लागतात आणि बोलतात की दरवाजा उघडा. त्यानंतर आता इकडे श्रेयस खूप भडकलेला असतो. आता पोलीस या श्रेयसला बोलतात की तुम्ही थोडंसं शांत राहा, आमचं काम आम्हाला करू द्या. तेवढ्यामध्ये आता अंकुश अबोली दरवाजा उघडतात तर समोर श्रेयस आणि पोलीस खूप काही या अंकुश अबोलीला दिसतात. आता वकील सुद्धा तिथे म्हणजे हा श्रेयस असतो. त्यावेळेस आता अबोली आणि अंकुश दोघेही या पोलिसांकडे बघत राहतात. आता श्रेयस लगेच या अंकुश अबोलीकडे बघतो आणि पोलिसांना सांगतो की यांनी माझ्यावर हल्ला केलाय. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे पोलीस या अंकुश व अबोलीला इकडे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात असतात. तेवढ्यामध्ये या अंकुशच्या घरातील माणसे बाहेर येतात आणि या पोलिसांना बोलतात की अहो हा श्रेयस म्हणजे एक नंबरचा लबाड माणूस आहे आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आमच्या माणसांना घेऊन चाललेत का, असे पण आता इकडे ह्या अंकुशच्या घरातील सर्वजण या पोलिसांना सांगत असतात. मानवासुद्धा सांगत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हे पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला काय सांगायचं आहे पोलीस स्टेशनला येऊन सांगा, असं पोलीस सर्वांना सांगतात. त्यानंतर आता ही अबोली या श्रेयसला बोलते की मला तुला काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेस आता श्रेयस बोलतो की बास झाली अबोली तुझी नाटकं, मी तुला पूर्णपणे ओळखलेलं आहे. तुला आता जी काही नाटकं करायची आहे ना त्याच्यावर आता पडदा पडलेला आहे, असं पण आता हा श्रेयस या अबोलीला सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर आता इकडे हा श्रेयस या नीताला बोलतो की खरोखर नीता तू एक नंबरची ग्रेट आहेस आणि तूच माझी खरी मैत्रीण आहेस, असे पण श्रेयस आता या नीताला बोलतो. नीता पण तिथे आलेली असते. सर्व खूप लोक जमा झालेले असतात. त्यानंतर आता हा श्रेयस नीताला बोलतो की खरोखर तू मला किती वेळा सांगायचा प्रयत्न केला की ही खोटारडी बाई आहेस, परंतु माझ्या डोळ्यावर प्रेमाची आंधळी पट्टी लागली होती ग, त्यामुळे मी गप्प बसलो होतो, परंतु आता माझे डोळे चांगलेच उघडले. आता बघ हिच्या आणि हिच्या नवऱ्याला कसा मी माज उतरवत होतो, असे पण आता श्रेयस या सर्वांसमोर बोलत असतो. तर अंकुश खूप रागाने श्रेयसकडे बघतो. सर्वजण आता श्रेयसकडे बघत राहतात. श्रेयस खूपच भडकलेला असतो. आता खूप सर्वजण या अबोली आणि श्रेयसकडे बघत राहतात. त्यानंतर आता श्रेयस या अबोलीला बोलतो की खरोखर मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता आणि तुझ्यावर खूप काही प्रेम केलं होतं, परंतु तू माझा विश्वासघात केला. अगं इतकं काही प्रेम केलं होतं तुझ्यावर, परंतु आता बघ तू माझा राग कसा आहे तो सुद्धा बघशील. आणि त्यावेळेस अंकुश बाहेर समोर उभा असतो. तर श्रेयस या अंकुशला बोलतो की काय रे, तू तर अगदी बायकोला ढाल बनवलंस आणि माझ्याशी खेळायला लावलंस ना, आता तू सुद्धा बघ तुझे काय हाल होतात ते, असे पण श्रेयस या अंकुशला धमकावतो.
आता तुला नाही मी इथून सर्वांसमोर पोलिसांकडून बेड्या घालून नेलं नाही तर नावाचा श्रेयस नाही आणि सर्व तक्रारी आहेत माझ्याकडे. नाही तुला मी तुला जेलमध्ये टाकलं तर नावाचा श्रेयस नाही हा, असं पण श्रेयस या अंकुशला धमकावतो. पुढे असं बघायला मिळतं की श्रेयस या पोलिसांना बोलतो की आता तुम्ही दोघांनाही या फरफटत घेऊन पोलिसांमध्ये घेऊन चला, असे पण आता श्रेयस सर्वांना बोलतो. त्यावेळेस आता इकडे अबोलीसुद्धा खूप भडकलेली असते. त्यानंतर आता इकडे ही अबोलीसुद्धा या पोलिसांना सांगते की अंकुश सरांची यामध्ये काहीच चूक नाही आहे, फक्त मी याच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, असं पण ही अबोली सर्वांसमोर पोलिसांना सांगते. त्याचा मला खूप काही संशय आलेला आहे, कारण या माणसाने स्वतःच्या आईचं सुद्धा काहीतरी केलेलं आहे, असे पण आता इकडे ही अबोली या सर्वांसमोर पोलिसांना सांगते. तेव्हा आता इकडे हा अंकुशचा चेहरा अगदी बारका झालेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे श्रेयस आता सर्व त्या पोलिसांसमोर असतो. तेवढ्यामध्ये आता पुन्हा ही छोटीशी मुलगी येते आणि बब्बू असा आवाज श्रेयसला देते. तेव्हा श्रेयस आता ह्या मुलीकडे बघू लागतो. त्यानंतर आता ही छोटीशी मुलगी बोलते की बब्बू, अरे तू हे काय करून बसलास? आता ही बब्बू सर्वांसमोर आल्यामुळे इकडे हा श्रेयस या बब्बूला बोलतो की मी काहीच केलं नाही. तर ही बब्बू बोलते की तुला सांगावंच लागेल तू नेमकं काय केलं आहे ते. त्यावेळेस आता इकडे हा श्रेयस खूप टेन्शनमध्ये येतो. श्रेयस बोलतो की मी खोटं बोलत नाही, तू खोटं बोलतेस. त्यावेळेस आता ही बब्बू बोलते की नाही, मी खोटं बोलतच नाही, तुला जर खरं जाणून घ्यायचं असेल तर मग आता विचार तू सर्व सत्य काय आहे ते, असं पण ही बब्बू आता सर्वांसमोर या श्रेयसला बोलते. त्यानंतर आता इकडे बब्बू बोलते की तू लहानपणी कसा होतास, कॉलेजची मुलं असताना कशा प्रकारचे तुला तास त्रास द्यायचे, कुणाशीच तुझं पटत नव्हतं. तू जेव्हा कॉलेजमध्ये होतास तेव्हा तू एकटाच राहायचास, शिक्षक तुला काय बोलायचे काय नाही ऐकायचंच तुला, असं पण आता ही बब्बू सर्वांसमोर बोलते. तेव्हा तर श्रेयस खूप टेन्शनमध्ये येतो. श्रेयस बोलतो की तू खोटं बोलतेस, तू हे सर्व काही खोटं बोलतेस, इन्स्पेक्टर समोर असं खोटं बोलू नको, असे पण आता इकडे हा श्रेयस सर्वांसमोर बोलत असतो. त्याच वेळेस नंतर आता पुढे असं बघायला मिळतं की अंकुश या श्रेयससमोर येतो आणि अंकुश एक सणकण या श्रेयसच्या कानाखाली देतो. एक प्रामाणिक पोलीस अधिकारी असतो, त्याचं तुला सर्व काही सत्य बघायचं, माझे सहकारी तुला किती सत्य वागतात हे बघायचं. एकदा तू आता जो काही श्रेयस मराठे आहे ना तो खोटेपणा तुझा तुझ्याकडेच ठेव. ही खाकी काही साधी नाही आहे. खाकी म्हणजे एक विश्वास आहे, खाकी म्हणजे नुसता गणवेश नाही आहे, खाकी म्हणजे एक मोठी मनामध्ये असलेली भीती, असे आता हा अंकुश या श्रेयसला बोलतो. आणि मला बेड्या ठोकायच्यात ना तुला, ठोक बेड्या, असं पण आता हा अंकुश या श्रेयसला बोलतो आणि आपले दोन्ही हात या श्रेयससमोर करतो. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आता इकडे ही अबोली सनकन या अंकुशच्या एक जोरात कानाखाली देते आणि बोलते की तुला मी आता फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही, कारण माझ्याकडे खूप पुरावेसुद्धा आहेत, असे पण आता इकडे ही अबोली सर्वांसमोर या श्रेयसला बोलते. आणि खरोखर आता ह्या नीताला आणि या श्रेयसला जेल झालेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.